मराठी, मराठी, मराठी. हे मराठीत बोल, मराठीत बोल, Maharashtra त राहतो तर मराठीत बोल. त्यांच्याने काय मराठी भाषेला नुकसान होतंय का? भोकं पडतायत का? लाजा वाटल्या पाहिजेत. शिबिरं घेऊन आधी तुमच्या आजोबांनी काय केलेलं आहे हे तरी शिकवा. राजसाहेब ठाकरे सामना यांना स्वतःचं नाव बदलायला लावणार का? तुझ्या आईचा घोस्ट मादरचोद साली. माझ्या आईच्या तुम्ही बरंच काही घालायचाही प्रयत्न करताय, तिच्या गांडेबद्दल बोलताय, पण तिला ऍटलिस्ट मारू तरी नका. घोस्ट म्हणजे भूत हो. बुल्ली तोंडाची घाल तोंडात आणि उभी राहा बुधवार पेठेत. पैसा तर भेटेल. पैसा भेटत नसतो, पैसा मिळत असतो किंवा कमवला जातो. हजार देताय, झवायला देतास का गांडे? आता आपण शुद्ध मराठीत कसं लिहितात ते शिकूया. देताय नाही, देतोय. हजार देतोय, झवायला देतेस का, देतास का नाही?
आपल्या वादग्रस्त विधानांमुळे कायमच चर्चेत राहणारी मराठी अभिनेत्री केतकी चितळेने शिवसेनेचे संस्थापक, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख करत एक वादग्रस्त विधान केलंय. ठाकरे कुटुंबातील मुलं मिशनरी शाळांमध्ये जातात असं म्हणत केतकीने इतरांना मराठी संदर्भात ज्ञान सांगणारे स्वतःच्या मुलांना मिशनरी शाळांमध्ये का पाठवतात असा सवाल केतकीने उपस्थित केलाय. एका मुलाखतीमध्ये तिने हे विधान केलं असून आज दिवसभर याचे पडसाद उमटण्याची शक्यता व्यक्त केली जाते. शालेय अभ्यासक्रमामध्ये त्रिभाषा सूत्रीनुसार हिंदीचाही समावेश करण्यासंदर्भात राज्य शासनाने आदेश जारी केले होते. मात्र Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray बरोबरच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने कठोर विरोध केलाय. या दोन्ही पक्षांनी एकत्र मोर्चा काढण्याचं आवाहन केलं, मात्र त्यापूर्वीच शासनाने आदेश मागे घेत समिती स्थापन करत हा वाद काही महिन्यांसाठी टाळला. या निर्णयानंतर ठाकरे बंधूंनी संयुक्त मेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये मनसे अध्यक्ष Raj Thackeray दक्षिणेमध्ये स्वतःच्या भाषेसाठी आग्रही असलेले अनेक सेलिब्रिटी कशा प्रकारे इंग्रजी शाळांमध्ये शिकले आहेत याची यादीच वाचून दाखवली. बाळासाहेब ठाकरे ही स्वतः इंग्रजी माध्यमात शिकल्याचं राज यावेळी म्हणाले. एकीकडे मराठी आणि हिंदी वाद असा शांत होत असतानाच अभिनेत्री केतकी चितळेने थेट ठाकरे कुटुंबावर निशाणा साधलाय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची नातवंड एका कॅथलिक मिशनरी शाळेमध्ये का जातात? त्या ठिकाणी प्रार्थना सभेमध्ये आरती, पसायदान म्हटलं जात नाही. तिथे बिब्लिकल हिम्स म्हणजेच बायबल मधील प्रार्थना म्हटलं जातात. तिथे त्यांना का शिकवलं जातंय असा सवाल केतकीने विचारला. तसेच ठाकरेंच्या नातवंडांना मिशनरी शाळेत शिकवलं जातं हे चालतं, मात्र तुम्हाला अक्कल सांगत फिरणार की ते मराठीमध्ये बोलणं किती गरजेचं आहे आणि किती अनिवार्य आहे, मराठी किती महत्वपूर्ण आहे असं सांगणार आणि स्वतःची पोरं मात्र मिशनरी शाळेत शिकवणार, असा टोला केतकीने यावेळी लगावला. केतकी चितळेने मराठी भाषेसंदर्भातही वादग्रस्त विधान केलंय. आपण अभिजात दर्जाबद्दल बोलूया. अभिजात हा संस्कृत शब्द आहे. जसं मी सांगितलं की अभिजात म्हणजे स्वतंत्र असायला पाहिजे, दुसऱ्या भाषेवर आधारित नसली पाहिजे.
हा जो काही क्रायटेरिया होता तो 2024 मध्ये काढण्यात आला, ज्यामुळे मराठी, बंगाली आणि आसामी या भाषांना सुद्धा अभिजात दर्जा मिळावा यासाठी क्रायटेरिया काढण्यात आला. पण मी याच्या विरोधात आहे. वैयक्तिक सांगायचं झालं तर जर तुम्हाला करायचंच आहे तर सगळ्याच भाषांना दर्जा द्या, असं केतकीने यावेळी म्हटलं होतं. केतकीने आतापर्यंत अनेकदा अशा वादग्रस्त पोस्ट करून वाद ओढून घेतलाय. यापूर्वी तिने छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला होता. एका स्टँडअप कॉमेडियनद्वारे एकेरी उल्लेख आणि टीका प्रकरणात उडी घेत केतकीने छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख एकेरी केला. महाराजांनी दिलेली शिकवण विसरून जात त्यांच्या नावावर राजकारण करण्याचा पोकळ विनोद करतात, असं केतकीने लिहिलं होतं. शिवाजी फक्त एवढं ऐकलं की आम्ही उगाच पेटून उठणार. मजकूर आम्हाला तसाही कधी कळला नाही, कारण तेवढी आमची बुद्धिमत्ता मुळातच नाही. मग 3 वर्षाच्या मुलाची बौद्धिक पातळी असलेले स्वयंघोषित मावळे शिवाजी हा एक शब्द ओळखतात आणि महाराजांच्या शिकवणीला फाट्यावर मारून महाराजांच्या नावावर राजकारण करायचा पोकळ विनोद करायला सुरुवात करतात. बर, अशा वागण्याने आपण आपली लायकी दाखवून देतोय हे त्यांच्या लक्षात येत नाहीच. अर्थात हे कळण्यासाठी नखा एवढी अक्कल लागतेच म्हणा, अशी पोस्ट तिने केली होती. यामुळे ती टीकेची धनी ठरली होती. केतकीची समान नागरिक कायद्याची पोस्टही अशाच वादाच्या भोवऱ्यात सापडली होती. नवबौद्ध 6 डिसेंबरला फुकट मुंबई दर्शनास येतात, तो धर्म विकासासाठीचा हक्क, आणि आम्ही फक्त हिंदू असा शब्द उच्चारला तर घोर पापी, कट्टरतावादी अशी पोस्ट तिने केली होती. या टीकेनंतर बौद्ध धर्माबद्दल अपमानास्पद टिप्पणी केल्याबद्दल अनुसूचित जाती आणि जमाती म्हणजे अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत 2020 मध्ये चितळे यांच्या विरोधात रबाळे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात 20 मे 2022 रोजी चितळे यांना अटक करण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या विरुद्ध सोशल मीडियावर पोस्ट केल्यानंतर त्यांना ठाणे मध्यवर्ती कारागृहात ताब्यात घेण्यात आले होते. कोरोना काळातही केतकीने सोशल मीडियावरून पोस्ट करत सर्वसामान्यांना धारेवर धरलं होतं. कोरोना काळात लोकांना केलेल्या थायनाटवरूनही तिने फेसबुक लाईव्ह करून उगाच झापलं होतं.
तुझ्या आईचा घोस्ट मादरचोद साली. माझ्या आईच्या तुम्ही बरंच काही घालायचाही प्रयत्न करताय, तिच्या गांडेबद्दल बोलताय, पण तिला ऍटलिस्ट मारू तरी नका. घोस्ट म्हणजे भूत हो. बुल्ली तोंडाची घाल तोंडात आणि उभी राहा बुधवार पेठेत. पैसा तर भेटेल. पैसा भेटत नसतो, पैसा मिळत असतो किंवा कमवला जातो. हजार देताय झवायला देतास का गांडे. आता आपण शुद्ध मराठीत कसं लिहितात ते शिकूया. देताय नाही, देतोय. हजार देतोय, झवायला देतेस का, देतास का नाही.
एवढंच काय तर तिच्या घरासमोर काही लहान मुलं खेळत होती, त्यांनाही तिनं दादागिरी केली होती. मला मिरगीचा अटॅक येऊन गेला, मी घरात आराम करते पण माझे शेजारी मला आरामही करू देत नाही, असं म्हणत तिने फेसबुकवरती एक व्हिडिओ शेअर करत शेजाऱ्यांनाही धारेवर धरलं होतं. सतत दुसऱ्यांच्या मुद्द्यांमध्ये कोणीही न विचारता आपली मत मांडत इतरांना मूर्ख ठरवणारे केतकी याच कारणामुळे नेहमी ट्रोल होत असते. आताही तिनं आपल्या अशाच बुद्धिमत्तेचं दर्शन घडवलंय, ज्यामुळे पुन्हा एकदा ती टीकेची धनी ठरत आहे. सोशल मीडियावरून सतत पोस्ट करत ड्रामा क्रिएट करणाऱ्या या अभिनेत्याच्या या वादावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट मार्फत नक्की कळवा.
आणि आपण जर यूट्यूबवर हा व्हिडिओ बघत असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Update In Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.